नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या नवीन यूट्यूब सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न सर्व स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा. स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? स्वामी या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, रणजित देसाई स्वामी या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, बी. बघा, हे खालीलपैकी कोणत्या एका कवीचं या ठिकाणी टोपण नाव आहे? बी हे खालीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? बघा, परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक दोन राहील नारायण मुरलीधर गुप्ते या कवीचं बघा विद्यार्थी मित्रांनो बी हे त्यांचं टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, मराठी भाषेमधला आद्य ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? मराठी भाषेमधला पहिला आद्य ग्रंथ खालीलपैकी कोणता आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर या ठिकाणी बघा, ऑप्शन क्रमांक एक राहील विवेक सिंधू हा मराठी भाषेमधल्या ठिकाणी पहिला आद्य ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भाषा हा शब्द बघा संस्कृतमधील कोणत्या धातूपासून आला? बघा, भाषा हा शब्द विद्यार्थी मित्रांनो संस्कृतमधील खालीलपैकी कोणत्या धातूपासून आलेला आहे? तर या ठिकाणी भाष्य या धातूपासून विद्यार्थी मित्रांनो भाषा हा शब्द या ठिकाणी आलेला आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, मनुष्य या शब्दाचं भाववाचक नाम आपल्याला सांगायचं आहे. मनुष्य या ठिकाणी शब्द आहे, भाववाचक नाम आपल्याला सांगायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन राहील मनुष्यत्व या ठिकाणी मनुष्य या शब्दाचे या ठिकाणी भाववाचक नाम राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, अनेक वचन शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला अनेक वचन शब्द ओळखायचा आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार बहिणी, बघा हा शब्द अनेक वचन या ठिकाणी असलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा, वस्तू या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. वस्तू बघा या ठिकाणी शब्द आहे, अनेक वचन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक चार वस्तू या ठिकाणी वस्तू या शब्द अनेक वचन या ठिकाणी राहील. प्रश्न क्रमांक आठवा बघा, पुढीलपैकी विशेषण नसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी चार शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो, विशेषण नसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मन. बघा मन या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी मन हा शब्द नाम आहे, बाकी सर्व या ठिकाणी विशेषण असलेले शब्द आहे. तर मन विद्यार्थी मित्रांनो विशेषण नसलेला तो शब्द आहे, तर मन या ठिकाणी नाम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सार्वनामिक विशेषण आपल्याला ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी चार पर्याय आहेत, यापैकी आपला सार्वनामिक विशेषण ओळखायचं आहे. बघा ती फुले या ठिकाणी सार्वनामिक विशेषण असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, पुढीलपैकी या ठिकाणी आपला पूर्णभ्यस्त शब्द ओळखायचा आहे. बघा परीक्षेमध्ये अशा प्रकारचा प्रश्न असतो, पूर्णभ्यस्त शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा सर्वांनी उत्तर द्यायचा प्रयत्न करायचा आहे. पैसाच पैसा विद्यार्थी मित्रांनो हा शब्द पूर्णाभ्यस्त या प्रकारचा तो शब्द आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा आपल्याकडे सर्व स्पर्धा परीक्षा बघा लागणारे महत्त्वपूर्ण असेच या ठिकाणी आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये आपण या ठिकाणी महत्त्वपूर्ण सर्व या ठिकाणी विषयाचे प्रश्न टाकलेले आहेत. सोबत तुम्हाला एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ आहे. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला बघा या ठिकाणी खरंच बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ पाहिजे असेल तर यामध्ये बघा सर्व या ठिकाणी जी के असेल, चालू घडामोडी असेल, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण. विद्यार्थी मित्रांनो बघा हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ आहे. जर कोणाला खरंच या ठिकाणी पी डी एफ लागत असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नांचं पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जाईल. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वायू या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा वायू या ठिकाणी शब्द आहे, समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन समीर बघा शब्द विद्यार्थी मित्रांनो वायू या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. ज्याची किंमत होऊ शकणार नाही त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? ज्याची किंमत होऊ शकणार नाही म्हणजे अनमोल या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, जन्मजात श्रीमंत असलेला. अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. जन्मजात श्रीमंत असलेला म्हणजे गर्भश्रीमंत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुटीर या शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. कुटीर या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन झोपडी बघा विद्यार्थी मित्रांनो कुटीर या शब्दाचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, असतील चिते तर जमतील भूते. बघा या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो सर्वांनी उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, एखाद्याकडे धनदौलत संपत्ती असेल तर त्याच्याभोवती चार माणसे जमतात. या ठिकाणी या म्हणीचा योग्य अर्थ आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, ओनामा करणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. ओनामा करणे.
बघा ओनामा करणे म्हणजे प्रारंभ करणे, प्रारंभ करणे म्हणजे सुरुवात करणे. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, मी चित्रपट पाहत होतो अशा प्रकारचं एक वाक्य आहे. वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी चित्रपट पाहत होतो. बघा अपूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो या प्रकारचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, गुरु उपदेश या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची संधी आहे? गुरु उपदेश बघा या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दामध्ये बघा कोणत्या प्रकारची संधी आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक आहे स्वर संधीचं उदाहरण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवाहून या शब्दामध्ये कोणत्या प्रकारची विभक्ती आहे? देवाहून, ऊनहून. बघा विद्यार्थी मित्रांनो ऊनहून बघा हे प्रत्यय पंचमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आमरण या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? आमरण बघा या ठिकाणी एक शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा समास आहे? तर अव्ययभाव समास विद्यार्थी मित्रांनो या शब्दामधला तो समास आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव खालीलपैकी काय आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन कुसुमाग्रज बघा हे विष्णू वामन शिरवाडकर यांच्या या ठिकाणी टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सर्वांनी शांत बसावे. बघा या ठिकाणी अशा प्रकारचं एक वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. सर्वांनी शांत बसावे. बघा या ठिकाणी आक्रमक भावे विद्यार्थी मित्रांनो या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाजीपाला या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? भाजीपाला बघा शब्द आहे, या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचं लिंग आहे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तर पुल्लिंग विद्यार्थी मित्रांनो भाजीपाला या शब्दामध्ये लिंग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंबा या शब्दाचं अनेक वचन खालीलपैकी काय होईल? आंबा या ठिकाणी शब्द आहे, आंबा या शब्दाचं अनेक वचन खालीलपैकी काय होईल? बघा आंबे या ठिकाणी आंबा या शब्दाचं या ठिकाणी अनेक वचन होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुःख, आनंद, आश्चर्य यासारख्या भावना प्रकट करणाऱ्या शब्द शेवटी कोणत्या प्रकारचे विरामचिन्ह वापरतात? विद्यार्थी मित्रांनो बघा अशा प्रकारच्या बघा ज्या ठिकाणी भावना असतात, भावनाच्या बघा उद्गारवाचक चिन्ह असतो. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, समूहवाचक शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा लोकांची काय असते? कळप असतो, तुकडे असते, टोळी असते, गर्दी असते. लोकांची काय बघा खालीलपैकी काय असते? बघा लोकांची गर्दी असते. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपला योग्य समूहवाचक शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गायीने गवत खाल्ले अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द गायीने आहे, गा ई ने, ने ए शी. बघा हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे प्रत्यय असतात? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक तृतीया या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे.
बघा या ठिकाणी चार पर्याय आहेत, त्यापैकी आपला विशेष नाम ओळखायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक मोत्या, बघा हा शब्द या ठिकाणी विशेष नाम असलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गटामध्ये न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. सौंदर्य, मित्रत्व, मांगल्य, नम्र. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार नम्र या ठिकाणी गटामध्ये न बसणारा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरे रे तुला लागलं का या वाक्यामध्ये बघा हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? अरे रे विद्यार्थी मित्रांनो, हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं अव्यय आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील केवल प्रयोगी अव्यय या प्रकारचं हे अव्यय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. हुशार, मूर्ख, भित्रा. विद्यार्थी मित्रांनो बघा वरीलपैकी सर्व बघा हे पर्याय विशेषण या प्रकारचे ते शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंकज या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पंकज या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? बघा पंकज म्हणजे कमळ असतो. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अपराधी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अपराधी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. तर निरपराधी विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा तर त्यांना नास्तिक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. खापर फोडणे, बघा खापर फोडणे अशा प्रकारचा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. दुसऱ्याला दोष देणे, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलंकारिक शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बाळकडू, बघा बाळकडू म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लहानपणापासून लागलेलं वळण. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाल, लुकन, ताळा या ठिकाणी काही शब्द आहेत. बघा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? नाल, लुकन, ताळा. तर बघा हे सर्व शब्द बघा तेलुगू या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाहवा, शाबास, अरे रे हे पुढीलपैकी कोणत्या जातीचे शब्द आहेत? वाहवा, शाबास, अरे रे बघा हे केवल प्रयोगी अव्यय या जातीचे या ठिकाणी शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाववाचक या ठिकाणी नाम नाही ते ओळखायचं आहे. मोठेपणा, लायकी, शहाणा, नम्रता चार शब्द आहेत. या ठिकाणी भाववाचक नाम कोणतं नाही?
बघा नम्रता, मोठेपणा लायक तर शहाणा विद्यार्थी मित्रांनो हा शब्द भाववाचक नाम नसलेला तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुण विशेषण या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. गुण विशेषण, त्याची वही, काही मुले, शूर सैनिक. बघा या ठिकाणी गुण, बघा या ठिकाणी आपल्याला गुण ओळखायचा आहे. तर या ठिकाणी शूर सैनिक बघा पर्याय विद्यार्थी मित्रांनो गुण विशेषण या ठिकाणी असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी भोजन केले होते अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. मी भोजन केले होते. बघा केले होते, बघा या ठिकाणी क्रिया पूर्ण झालेली आहे म्हणजे पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वृद्ध या शब्दा बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? वृद्ध, तर या ठिकाणी तद्भव या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील या ठिकाणी आपल्याला समूहाचा या ठिकाणी अर्थ स्पष्ट करणारा शब्द ओळखायचा आहे. स्वतःच्या मनाप्रमाणे केलेला विचार त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? स्वतःच्या मनाप्रमाणे केलेला विचार त्यांना खालीलपैकी काय म्हणतात? त्यांना मनकवडा या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोणत्या शब्दाला तद्भव शब्द म्हणावे? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, तद्भव शब्द म्हणजेच खालीलपैकी कोणत्या प्रकारचे शब्द असतात? या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक राहील. मूळ बघा संस्कृत शब्दाच्या रूपामध्ये बदल होऊन जे शब्द येतात त्या शब्दांना बघा तद्भव शब्द या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा शुद्ध शब्द आपल्याला ओळखायचा आहे, शारीरिक. बघा विद्यार्थी सर्वांनी योग्य उत्तर सांगायचा प्रयत्न करायचा आहे, शारीरिक. बघा ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक शारीरिक या ठिकाणी हा शब्द शुद्ध शब्द असेल तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संधी होणाऱ्या शब्दापैकी पहिले अक्षर कायम राहून दुसऱ्याचा लोप होतो त्यावेळी पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संधी होती? संधी होणाऱ्या शब्दापैकी विद्यार्थी मित्रांनो पहिले अक्षर कायम राहून दुसऱ्याचा लोप होतो तर कोणती संधी म्हणतात? तर त्यांना पूर्वरूप संधी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सूर्योदय या ठिकाणी बघा शब्द आहे, संधी विग्रह आपल्याला करायचा आहे. सूर्योदय बघा या ठिकाणी सूर्य प्लस उदय, ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तो माझ्याहून सात वर्षांनी मोठा आहे. अधोरेखित शब्दाची विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. बघा माझ्या ऊन, ऊन हुन, बघा ऊन हुन हे प्रत्यय पंचमी या विभक्तीचे प्रत्यय असतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विजय निबंध लिहितो. बघा या ठिकाणी अशा प्रकारचं एक वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग आपल्याला सांगायचा आहे. विजय निबंध लिहितो. बघा कर्तरी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केशव कुमार हे पुढीलपैकी कोणत्या कवीचं टोपण नाव आहे? केशव कुमार. तर विद्यार्थी मित्रांनो केशव कुमार बघा हे प्रल्हाद केशव अत्रे या कवीचं केशव कुमार हे त्यांचं टोपण नाव आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोलका पोपट उडून गेला. बोलका हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? बोलका पोपट उडून गेला. बघा या वाक्यामधलं बघा बोलका हे पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्व व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावंच मिळतील. आणि पहा, आपल्याकडे महत्त्वपूर्ण जी के असेल, मराठी व्याकरण बघा, चालू घडामोडी, इंग्रजी व्याकरण बघा, या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर कोणाला खरंच महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला बघा महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे.